नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला डाळ तडका कसा बनवायचा ते दाखवणार आहे. डाळ तडका बनवण्यासाठी एक छोटी वाटी कुकरमध्ये मी डाळ शिजवून घेतली आहे. तर ती पळीने घोटून घेऊया. कढई गरम करून घेतली आहे. आता त्यामध्ये एक पळीभर तेल घालू. तेल तापल्यावर त्यामध्ये 5-6 कढीपत्त्याची पानं तडतडली, त्यामध्ये एक चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी, थोडंसं हलवून घ्यायचं आहे. तर त्यामध्ये बारीक चिरलेला एक चमचा लसूण, थोडंसं किसलेलं आलं, 2 बारीक चिरलेल्या मिरच्या, आता ते थोडंसं हलवून घेऊया. आता त्यामध्ये एक बारीक कापलेला कांदा घालूया. एक छोटा अर्धा टोमॅटो मी कापून घेतलाय बारीक कापून, तो यामध्ये घालूया. टोमॅटोच्या बिया काढून घ्यायच्या आहे, नंतरच तो कापायचा आहे. टोमॅटो जास्त पण नाही घालायचं. ते सगळं चांगलं परतून 2-3 मिनिटं बारीक गॅसवर शिजू द्यायचं आहे, कांदा आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत. तर ते छान मऊ झालं आहे. तर त्यामध्ये एक चिमूटभर हिंग, एक पाऊण चमचा हळद, डाळ थोडीशीच आहे त्यामुळे हळद कमी घातली, तुम्ही जास्त असेल तर थोडी जास्त हळद घाला. आता यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर घातल्यामुळे त्याची चव छान लागते. आता यामध्ये डाळ ओतून घ्यायची. थोडंसं पाणी टाकायचं आहे. खूप जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा पद्धतीने थोडंसं मी पाणी घालून घेते याच्यात. त्यामध्ये मी अर्धा चमचा मीठ घालते. तुम्ही जर डाळ शिजवताना मीठ घातलं असेल तर कमी घाला, मी अजिबात घातलं नव्हतं डाळीमध्ये मीठ. डाळीला 2-4 मिनटं उकळू द्यायचं आहे. आता ही डाळ मी छान उकळून घेतली आहे 2-4 मिनटं, थोडीशी हलवून घ्यायची. डाळीला तडका देण्यासाठी मी डाळ तडका देण्याचं भांडं घेतलं आहे. तुमच्याकडे जे असेल ते तुम्ही घेऊ शकता किंवा एखाद्या छोट्याशा कढईत पण दिले तरी चालेल. आता यामध्ये एक चमचा तेल घालूया. तेल आता गरम झालं आहे, त्यामध्ये आता कढीपत्ता घालूया. भांडं थोडंसं वरतीच पकडायचं आहे, मग फोडणी जळणार नाही. आता यामध्ये एक चमचा जिरे घालूया.
दोन सुक्या मिरच्या घालूया. चमच्याने हलवून घ्यायचे. सगळ्या बाजू फ्राय झाली पाहिजे मिरची. थोडंसं गॅसच्या वरती पकडायचं आहे, त्यामुळं फोडणी जळणार नाही, फोडणी जळणार नाही. तर मिरची खरपूस भाजल्याचा वास येतो आहे. तर गॅस बंद करूया. तर थोडंसं नॉर्मल टेम्परेचरला आलं की त्यामध्ये लाल मिरची घालूया पावडर. गॅस बंद करूनच लाल मिरचीची पावडर टाकायची आहे, त्यामुळे ते जळणार नाही. हा तडका डाळीवर ओतायचा आहे आणि वरून थोडीशी कोथिंबीर घालायची. तर डाळ तडका तयार आहे. ढाब्यासारखे डाळ तडका करणं खूप सोपं आहे. ढाब्यावरच्या डाळीपेक्षाही छान लागते ही डाळ. तुम्ही नक्की करून बघा. आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.